महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. बैठकीत शपथविधीबाबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मंत्रिमंडळ विस्तार, पाच वर्षांच्या नियोजनाबाबत चर्चेची शक्यता आहे. पण पाहतोय विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलाय. गेल्या काही दिवसांपासून याच विधानसभेची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होती. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष पेटला होता. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमध्ये आरोप प्रत्यारोप केले जात होते आणि महायुती आता दणदणीत विजय झालेला आहे. महायुतीचा चित्र स्पष्ट झालेला आहे आणि आता राजकीय वर्तुळात हालचालींना सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर वेग आलेला पाहायला मिळतो. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण बघू शकतो की महायुतीचा विजय जो आहे तो झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने जे आहे महायुतीच्या सर्व प्रमुख नेत्यांची आज जी आहे बैठक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अर्थातच सरकार स्थापनेबद्दल, सत्ते स्थापनेबद्दल ही बैठक असणार आहे की नेमका शपथविधी सोहळा कुठे घ्यावा, असं देखील माहिती मिळत आहे की वानखेडे स्टेडियमवर हा शपथविधी होणार आहे.
जी
पण सर्व नेत्यांच्या मनात जे आहे एकतर आझाद मैदान किंवा मग प्रामुख्याने दादर येथील शिवाजी पार्क या ठिकाणी ही शपथविधी सोहळा पार करायचा आहे अशी चर्चा सुरू आहे.
जी जी
दिल्लीवरनं देखील प्रमुख नेते, प्रमुख पाहुणे भाजपचे येण्याची शक्यता जी आहे ती देखील आहे. त्या या सर्व नियोजनासाठी जी आहे ती बैठक असणार आहे. सोबतच मंत्रिमंडळ विस्तार कसा असावा, कुठल्या पक्षाला किती खाते देण्यात यावी, किती मंत्री पद देण्यात यावी या देखील यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे.
जी
सोबतच प्रत्येक पक्षाची स्वतंत्र बैठक देखील आज होणार आहे देवगिरी, सागर आणि वर्षा बंगल्यावर. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.